अंतरवाली सराटी. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की जरांगे पाटलाच्या पाठीमाग कोणाची तरी शक्ती आहे, कोणाचा तरी हात आहे, आर्थिक बळ आहे. हे कुठून आला टेम्पो? कुठून आला? बीड गाव कबाड गल्ली शहरातून आलेला टेम्पो आहे. यांना कुणीही सांगितलेलं नाही. स्वतः स्वतःचा संध्याकाळ जेवणाचं नियोजन आहे. संध्याकाळच्या जेवणाचं भांड्या कुंड्या सहित स्वतःचे स्वयंसेवक, स्वतःचे बटाटे, भाजीपाला सगळं घेऊन ही मंडळी आलेली आहे. हे उत्तर, हे थोबाड जे म्हणतात ना जरांगे पाटलाच्या मागे कोणाची तरी शक्ती आहे, त्याचं हे उत्तर तुम्हाला मी देऊ इच्छितो. इथं कुणीही कोणाला बोललेलं नाही आहे. प्रत्येक जण आपापल्या परीनं स्वयंसेवक आहे ते, यांना कुणीही काम सांगितलेलं नाही. हे टेबल लावतायत मंडळी. इकडं जेवणाचं नियोजन सुरू आहे. आता दुपारचं जेवण सुरू आहे. तुम्हाला आता आदर्श मित्रमंडळ कबाड गल्लीहून आज संध्याकाळच्या जेवणाचं नियोजन करून ही मंडळी आलेली आहे. यांना आंतरवाली कुणी यांना निरोप दिला नाही.
Lakh Maratha.
यांनी स्वतःहून मनाने हे साहित्य इथं घेऊन आले आणि संध्याकाळच्या जेवणाचे नियोजन करीत आहेत. जे लोक म्हणतात की जरांगे, हे बघा, हे स्वतःच्या जरांगे पाटलाचा फोटो घेऊन फिरणारे कार्यकर्ते. ही मंडळी घरी आपल्या बायकोनं वाढल्याशिवाय हातानं घेत नाहीत. इथं स्वतःहून ही मंडळी अहो का सगळी लाईन लागलेली. हे दुपारचं जेवण सुरू आहे आणि दुपार जेवणामध्ये अशा प्रकारचं नियोजन सुरू आहे. संध्याकाळचं जेवण लवकरच इथं तुम्हाला तयार झालेलं पाहायला मिळेल. आमचे जिजा इथं नियोजन करतात. जिजा, आज संध्याकाळी कुठलं जेवण आहे?
संध्याकाळी दुपारपासून सांगतो ना.
दुपार सांगा, दुपारी आज कुठलं नियोजन आहे? हे आम्ही फोन केलेलं नाहीये, हे लोकांनी जिजाला फोन करून दिलेला निरोप आहे. जिजा आहे दौऱ्यामध्ये पूर्ण नियोजन आम्ही यांच्याकडे जेवणात दिलं होतं.
सकाळचा नाश्ता वकील संघटना माजलगाव.
हा, माजलगावच्या वकील संघटनेने नाश्ता दिला सकाळी.
दुपारी करंजाळा तालुका अंबड, काजळा तालुका गेवराई.
हा हा,
दुपारी पुन्हा खिचडी आता बीडची आलेली आता दुपारच्या.
आता सध्या बीडची खिचडी आली. ओके
पुन्हा शेलू मारफळा 4 वाजता येणार आहे.
ओके,
पुन्हा थेरगाव तालुका पैठण त्याचं जेवण चालू आहे.
बर बर,
कडेठाण तालुका पैठण त्याचं जेवण चालू आहे.
चालू आहे. ओके,
आणि पाथोराला बुद्रुक संध्याकाळच्याला जेवण येणार आहे.
बर,
आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे नोंद नव्हती, पण सावळी तालुका मानवत यांचं जेवण आलेलं आहे, जेवण झाले.
हा हा, बर. आणि किती लोक जेवले साधारण आतापर्यंत?
जवळपास 10,000च्या पुढे लोक जेवले, अजून लोक जेवण चालू.
10,000 लोक सध्या जेवलेले आहेत आता आणि अजून जेवण सुरूच आहेत. हे अन्नदान सत्र सलग इथं पोळ्याचा एक गठ्ठा आहे. ही स्वयंसेवक मंडळी स्वतःहून वाढ. इकडे बाजूला पोळ्याचा गठ्ठा आहे, भाकरीचा गठ्ठा आहे आणि इकडं सगळीकडं जेवण सुरू आहे. लोक शिस्ते पाण्याच्या बॉटल इथं आलेल्या आहेत. ही सगळी मंडळी आमची इथं फराळाची केळी सुद्धा आलेली आहे आणि लोक स्वतःहून इथे जे विजय तारक आणि त्यांच्या पत्नी ज्यांना पोलीस स्टेशन त्या लाठी हल्ल्यात जखमी झाले त्यांचं हे घर आहे आणि पूर्ण हे त्रास सहन करतात गेले कित्येक दिवस. हे त्रास नाही त्याला, त्याच्यामध्ये आनंदच आहे. ही सगळी मंडळी इथं अन्न जरांगे पाटलाला भेटायला मंडळी इथं अशा प्रकारे भोजन करतायत आणि सगळ्या परिसरामध्ये तुम्हाला कुठेही लोक जेवलेले पाहायला मिळतील. म्हणून काही लोकांचा प्रश्न आहे, जरांगे पाटलाच्या मग कोणाची शक्ती, कोणाची ताकद आहे, काही आहे का नाही? सर्वसामान्य जनता जरांगे पाटलाच्या पाठीमागं आहे. अगदी घरात सुद्धा तुम्हाला ही पंगत बसलेली पाहायला मिळेल. स्वतः जागेचे मालक विजय तारक हे सुद्धा इथं जेवायला बसलेले आपल्याला पाहायला मिळतील. घरामध्ये सुद्धा जेवण सुरू आहे. घर म्हणजे सार्वजनिक होऊन गेलेलं आहे. हे स्वतः विजय तारक या घराचे मालक, ज्यांनी हे सगळं त्रास सहन केलेला आहे, कष्ट आणि त्यांचं दोघं नवरा बायको जखमी झाले होते. म्हणून जरांगे पाटलाच्या कोणाची शक्ती, कोणाची ताकद आहे याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या द्वारे देते. ही टीम जरांगे पाटला संग 24 तास काम करणारी कार्य खास राखीव टीम आहे. याला फौज फाटा ज्याला म्हणतात. ही रात्रभर बहुतेक जागले, दिवसा इकडे येऊन बसल्याचा अंदाज दिसतोय. अशा प्रकारचं इथं प्लॅनिंग आहे. म्हणून सगळे तोड उत्तर जरांगे पाटलाच्या कोणाची ताकद आहे त्याचं उत्तर या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला देतो. मी प्रदीप सोळंके, मराठा सेवक. धन्यवाद.
संघर्ष नेता manoj jarange पाटील यांचा आज उपोषणाचा 7वा दिवस आहे. पण त्याही मानाने महाराष्ट्रातील खूप मोठ्या संख्येने प्रचंड समाज हा अंतरवाली सराटीमध्ये येत आहे. एक आमच्या डोळ्यात, एका डोळ्यात अश्रू आहेत आणि एका डोळ्यात आनंद आहे. एका डोळ्यात अश्रू आहे याचं कारण की आमचे राजे, आमचे मराठा समाजाच्या गळ्यातील ताईत तो मनोज दादा उपोषणाला बसलेले आहेत, ते उपाशी आहेत. पण हाच मराठा समाज त्यांच्या मनाच्या श्रीमंतीने मोठ्या प्रमाणात इथं अन्नदान करतोय, याचाही एक आम्हाला अभिमान वाटतोय.
पुढचं कंटिन्यू बोलत राहतो.
आज इथं जवळपास 3 ते 4 गावाचं अन्नदान आलेलं आहे आणि आपण पाहू शकता हे समाज बांधव स्वतः शिस्तीमध्ये आणि पूर्ण समाज बांधवांना जेवणाची सोय इथं केलेली आहे. समाज बांधव देखील शिस्तीत येऊन एक एक सिंगल लाईन मध्ये पत्रवाळी, द्रोण आणि त्यांना विशेष म्हणजे आमंत्रण दिल्याशिवाय कोणी कुठे आजकाल जेवायला जात नाही. पण ही एकमेव अशी जागा आहे जगामधली की बिगर आमंत्रणाची आणि त्याला कुठली काही म्हणजे असं हे नाहीये, खाली चटई टाकायची गरज नाही, कुठं खुर्ची टाकायची गरज नाही. जिथं जागा भेटेल तिथं हा मराठा समाज बांधव किंवा महिला भगिनी, आमच्या माता भगिनी जेवायला बसतात, त्यांचं पात्र देखील स्वतः उचलतात आणि हे सगळं साफसफाईचं काम देखील ते स्वतः करतात.
आज तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हजारोच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी दूर दूर अख्ख्या राज्यातून या ठिकाणी मराठा बांधव येतात. या ठिकाणी आमच्या महिला भगिनी येतात. परंतु या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण मोठ्या लग्न समारंभात पाहतो बफे सिस्टीमचा प्रकार, हा या ठिकाणी बांधव येतात, लाईनीमध्ये आपलं पात्र घेतात. या ठिकाणी त्यांना बसायला लागत नाही, वाढायला लागत नाही, आपल्या हाताने घेतात, आपल्याच हाताने या ठिकाणी स्वच्छता सुद्धा तेच करतात. ही एक त्यांचं नाही का म्हणजे असं कुणालाच काही सांगायची गरज पडत नाही. आणि जे काही रोजचं अन्नक्षेत्र या ठिकाणी चालू आहे, बांधवांना जातीतल्या आपल्या समाजातील लोकांना सांगायची गरज पडत नाही. 123 गावाच्या व्यतिरिक्त अख्ख्या राज्यातून या ठिकाणी समाज बांधव मोठ्या संख्येने येतात आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी दिवस रात्र अन्नक्षेत्र चालू आहे. आणि या तारक कंपनीच्या ज्या काही मळ्यामध्ये हे जे अन्नक्षेत्र चालू आहे हे अखंड चालू आहे. ज्या पद्धतीने पाटील उपोषणाला बसलेत त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा एक अखंड यज्ञ हा या ठिकाणी चालू आहे. तुम्ही पाहत असाल, पहा या ठिकाणी सगळे मराठा बांधव आपल्याच हाताने घेतात, आपल्याच हाताने खातात. या ठिकाणी मान पान या सगळ्या गोष्टी सोडून फक्त समाजासाठी हे लोक या ठिकाणी दिवस रात्र पाटलाच्या पाठीमागं खंबीर उभे आहेत आणि पाटलांचा निर्णय जो येईल तो आपला आदेश मानून पाटलाचा त्याच पद्धतीने या ठिकाणी सतत दिवस रात्र झगडत राहतात. दिवस असो रात्र असो तुम्हाला कंटिन्यू याच्याही पेक्षा जास्त या ठिकाणी संख्या पाहायला भेटल. बस याच्या व्यतिरिक्त काही आता हे जे काही बांधव या ठिकाणी उपोषणाच्या निमित्ताने येतात त्यांचे या ठिकाणचे गावकऱ्यांचे जे काही नियोजन केलं जातं आणि त्यात या यज्ञ मध्ये अखंड मराठा बांधवांचा जो सहभाग नोंदवला जातो याच्यापेक्षा पलीकडे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही दिवस रात्र जे काही अन्नक्षेत्र चालू आहे त्याचा हा जो स्टॉक आहे हे जे भाकरी असतील या ठिकाणी जे काही स्वयंपाकाचं नियोजन केलेलं असेल हे फक्त कळत न कळत कोण आणतं कोण आणून ठेवतं हा आपल्या विचारापलीकडला एक भाग आहे. कारण या ठिकाणी जे काही समजा अन्नक्षेत्र दिवस रात्र चालू आहे याच्यामध्ये तळागाळातील मराठ्यापासून तर श्रीमंतापर्यंत सर्वांनी नाही का एक गरजवंत मराठ्यांचा जो लढा आहे तुम्ही पाहत असाल. या ठिकाणी नाही का पाण्याचाही स्टॉक नाही का भरपूर आहे. पाणी तुम्हाला ऍट ए टाइम लाखाच्या संख्येने जरी लोक आले तरी या ठिकाणचं पाणी कधी कमी पडायला दिसणार नाही तुम्हाला. या ठिकाणचं अन्न सुद्धा तुम्हाला कधीच कमी पडायला दिसणार नाही. आणि या ठिकाणची जे वाडेकरी मंडळी आहे, जे काही व्यवस्थापन नियोजन करणारी जी कंपनी या ठिकाणी एक तीळ मात एक काही सेकंद सुद्धा या ठिकाणची जे काही नियोजन करणारी कंपनी कुठेही हलत नाही. आणि फक्त एक आणि फक्त पाटलासाठी ही कंपनी दिवस रात्र तळमळीने आणि आपण जेवू नाही जेवू पण समाज बांधवाला जेव घालायची जी भूमिका आहे आणि त्याच भूमिका आज या ठिकाणची सगळी कंपनी अहोरात्र झगडत आहे.